मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. कुणाला कुठलीही शंका असो, लक्ष्मी बांधणविषयी शंका असो, चेड्या गोट्यांविषयी शंका असो, गेनमाळीविषयी शंका असो, अंगातल्या वाऱ्याची शंका असो, गुरुने काय दिलं पाहिजे, गेनमाळ कसे झाले पाहिजे, जर तुम्हाला दलिंद्र लागले असेल, लक्ष्मी बांधण केलं असेल, कुठलीही शंका जर तुम्हाला विचारायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहे, त्या अटी वाचूनच मला कॉल करा. विनाकारण जर मला कोणी त्रास देण्याचा प्रयत्न, काही लोकांना वेळ जरी दिली तर बारा एक एक वाजता मला कॉल करून विनाकारण काही प्रश्न विचारून काही त्रास देतात. मित्रांनो, मी तुमच्यासाठीच बसलेलो आहे मित्रांनो, कारण मी तुम्हाला वेळ देतो, त्या वेळेअनुसार मी तुमचा कौली घेईन मित्रांनो, आणि तुमचं योग्य ते निवारण केलं जाईल. मला फक्त टायमिंगचा वेळ, ज्या टायमिंगला मी वेळ देतो त्याच टायमिंगलाच मला कॉल करावा, अन्यथा कधीही कॉल केला तरी चालणार नाही. जर कोणाला माझ्यासोबत बघायचं असेल बघू शकता, नसलं बघितलं तरी चालेल मित्रांनो, कारण आमची गादी ही आत्ताची नाही आहे, आमची गादी ही जुनी आहे. जरा बघायचं ते बघू शकता, ज्यांना नाही बघायचं ते बघितलं नसलं तरी चालेल. आम्ही हे धंदा मांडून बसलेलो नाही, हे मात्र लक्षात राहू द्या मित्रांनो. आपण असे चेड्या गोट्यार असो, देवींचे राखणदार असो, देवीची उपी गुप्त माहिती हे शोध अस्तित्वाचं प्रथम हे चॅनलने सांगितलेलं आहे, बाकी येऱ्या गेऱ्याने कुणीही सांगितलेलं नाही, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून सांगतो मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करायचं विसरू नका, कारण मित्रांनो ज्ञानानं ज्ञान वाढतं हे मात्र लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, काही लोकांनी मला प्रश्न विचारला होता, दादा भूत बांध्याचे काही लक्षण आहेत, ह्याच्यासाठी मग आम्हाला सांगितलं, काही लोकांनी मला चेडा लावलेला आहे, मला करणी केलेले आहे, म्हणून मित्रांनो त्यांच्याकडे वीस वीस हजार रुपये लुबाडण्यात आले नसून त्यांना फक्त भूताचाही त्रास असू शकतो. हे लक्षणे जर तुमच्या तुमच्यात आढळून आली तर मित्रांनो समजून जावा की तुम्हाला भूत बांधेचा त्रास आहे, करणे व चेड्या गोट्यांचा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. वेळेवर तुम्हाला जागृत करण्याचं काम आम्ही करत असतो आणि तुम्हाला योग्य प्रमाणे माहिती देण्याचं कार्य हे आम्ही करत असतो. म्हणून व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. भूत भूत लागण्याचे काही लक्षणे आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. मी याचा उताराही सांगणार आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्णपणे बघितला तर तुमच्या मनातले सर्व डाऊट पूर्ण होतील, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला आहे मन उदास राहणे, डोके जड होणे, मानसिक स्थिराला शरीरावर भारी वजन टाकल्यासारखं वाटणे, डोळ्यात रक्त उतरणे, दवाखाने करा काही करा पण रिपोर्ट नॉर्मल येतात. मित्रांनो, लाल होणे डोळे किंवा अचानक भीती वाटणे, अचानक कोणतरी असल्यासारखं वाटणे, येड्यासारखं मन होणे, लोक म्हणले पाहिजे हे वेडा आहे, वेड्यासारखं काय बी बडबडी सुटणे, अचानक अचानक जरी कोणी काय बोललं की अचानक राग येणे किंवा सावलीमध्ये म्हणा किंवा अंधारामध्ये राहणं आवडणं किंवा घाणीमध्ये खूप चांगलं वाटतं, असं काही लोकांना भूतबाध्यांचे लक्षणं आढळून येतात. सतत स्वप्नामध्ये विचित्र साप चावल्यासारखं वाटणं किंवा साप आपल्याला बघून भिवून गेल्यासारखं वाटणं किंवा साप डसल्यासारखं वाटणं किंवा गुडघे दुखणं, पाय दुखणं, हात दुखणं, उलटी होण्यासारखं, चिडचिडपणा होणं, घाण वास येणं कुठून तरी, हे लक्षणे भूतबाध्याचे असू शकतात. जरी देवाला जायचं जरी म्हटलं तर पाय जड होणं, काय ना काय आजारी पड पडणं, रिपोर्ट पण नॉर्मल होतात, गोळ्या औषधं खातो, पण देवाला जाणं म्हणलं की आपल्याला येड्यासारखं होणं किंवा काय ना काय अपघात घडवून आणणं, हे भूतबाध्याचे लक्षणे असू शकतात. जसं की मित्रांनो भूतबाध्याचे लक्षणे अजून असू शकतात, भरपूर आहेत, पण त्यापैकी काही मी सांगितलेत तेच मित्रांनो असू शकतात. जसं समजा आपल्या घरी चिकन केलेलं आहे, मांसाहारी तुम्ही खात असाल, जर तुम्ही त्या हड्डी चावून खाल्ली तर मित्रांनो काळा डाग पडणे दाताखाली, काळं काळं होणे, सगळं तोंड काळं होणे अचानक, हे पण भूतबाध्याचे लक्षणे असू शकतात. अजून असू शकतात, जसं की एक्झाम्पलसाठी की अचानक कोण ना कोण घरात आजारी पडणे, देवाला जरी गेले की उलटं नुकसान होणे, तात्पुरतं फरक पडण्या परत नुकसान होणे, हे पण भूतबाध्याचे लक्षणे असू शकतात, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो आता भूतबाधा होण्याचे काय रिझन आहेत, काय कारण जे की जेणेकरून हे भूतबाधा आपल्याला झपाटते किंवा लागण होणे, ह्याचे काय कारण असू शकतात आणि ह्याच्यापासून कसं वाचलं पाहिजे, चला तर पाहूया. जसं की मित्रांनो वड पिंपळ सारख्या मोठ्या वृक्षाच्या खाली रात्रीच्या वेळेला थुंकणे किंवा लघवी बसणे किंवा इतर घाण करणे भूतबाधा होण्याचे प्रमुख कारण आहे. त्याचबरोबर उताळा ओलांडू नये, उत्तर सुगंधी वस्तू गजरा हळद लावून रात्रीच्या वेळी घरातून बाहेर पडणे किंवा एकांतात राहणे, खास करून याचा प्रभाव महिलांना जास्त होतो. यासारखी अजून भरपूर कारणे असू शकतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, भूतबाधा आपल्याकडून चूक झाली तरच होऊ शकते, अन्यथा विनाकारण भूतबाधा प्रेतांना माणसांना त्रास देण्याची परवानगी नाही. भूत प्रेत प्र सर्वप्रथम माणसांकडून चूक घडून आणतो, त्याच्याकडून चूक झाल्यावर तो त्याच्या शरीरात प्रवेश करतो, त्याच्याशिवाय त्याला मुभा नाही. भूतबाधेपासून सुरक्षा होण्याचे उपाय काय आहेत? मित्रांनो कोणत्याही तांत्रिकाने खाण्यासाठी सुपारी, लवंग, इलायची, पान इत्यादी जर दिले असेल तर ते अजिबात ग्रहण करू नये आणि आपल्या जवळही बाळगू नये. हे फार खतरनाक ठरू शकते. अशा वस्तू आपल्या जवळ असतील तर त्या वाहत्या पाण्यात प्रवाहित कराव्या, हे मात्र लक्षात ठेवा. झाडू आणि मुळस उतारून बघित व्यक्तीच्या उशाखाली रात्रभर ठेवावे, हे मात्र लक्षात ठेवा. बांधील व्यक्तीच्या खोलीमध्ये मोरपंख अशा पद्धतीने ठेवावा की बांधील व्यक्तीला नजर सतत त्याच्यावर पडली पाहिजे व पडावी आणि घडून आली पाहिजे. वाळवलेले देशी गायचे शेण आणि जळलेल्या लाकडांची राख घ्यावी, पाण्यात भिजवून त्याचा एक गोल लाडू बनवावा आणि त्यामध्ये पाच रुपयाचे नाणे खोचावे.
त्यानंतर त्याच्यावर नंतर त्याच्यावर काजळ आणि कुंकू सात टिक्के लावावे. लोखंडाचा एक खिळा त्यामध्ये खोचावा. तो लाडू घेऊन बांधील व्यक्तीच्या अंगावर सात वेळा उतारून गपचूप ठिकाणाला येऊन ठेवावा. याद राखा मित्रांनो, येता जाताना कोणाबरोबरही कोणत्याही वर्त करू नये अथवा बोलू नये आणि मागे वळून तर पाहायचंच नाही. हा उपाय रात्रीच्या वेळी गपचूप करावा. हा उपाय मंगळवार, गुरुवार, शनिवारच्या रात्री करू शकता. पंचधातूंची बनवलेली वस्तू बाळगली तर भूतबाधा होण्याची क्षमता अगदी कमी होते. पंचधातूंमुळे भूतप्रेत जवळ येत नाहीत. सुगंधी हिंग जवळ ठेवावी. दिवसातून एकदा तरी त्याचा वास घ्यावा, त्यामुळे भूतबाधा होत नाही. उलट्या पेचाचे तांबण्याचे बनवलेले खेडे घरच्या चारी कोपऱ्यात फिरवावे, त्या घरातून भूतबाधा होत नाही. स्मशानभूमी निर्जन ठिकाणी जाताना लिंबाचा पाला चघळावा, यामुळे भूतबाधा होत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. कडू इंद्रावर घरी ठेवले तर त्या घरात भूतबाधा होत नाही. सगळ्यात शक्तिशाली उपाय, जर तुमचा विश्वास पक्का असेल तर, श्रद्धा असेल तर याचा प्रभाव लगेच बघायला मिळेल. बाधित व्यक्तींच्या उजव्या कानामध्ये जाऊन किंवा हनुमान चालीसा सात वेळा म्हणावे. पाठ नसेल तर हेडफोन लावून सुद्धा ऐकू शकता. पाठ पूर्ण होतात तो प्रेत डाव्या कानातून निघून जाईल. अजून शंका उपाय जर तुम्हाला काय कळलं नसलं तर मला कॉल करू शकता व तुमच्या मनातली इच्छा काय डाऊट असतील ते मला सांगू शकता. मित्रांनो, अनेक असे प्रकार आहेत की बाबा भूतबाधाचे अजून लागू शकतात. त्याच्यामुळं काय होतं की नेमकं देवाचा त्रास आहे का चेडा गोट्यांचा त्रास आहे का करणीचा त्रास आहे हे मात्र कळून येत नाही मित्रांनो. कारण शेम त्रास चेड्या गोट्यांपेक्षा बी उग्र म्हणजे भूतबांध्याचा असतो, हे मात्र लक्षात ठेवा. काय काहींची न इच्छा मेलेले असे भूतप्रेत असतात, ते जर आपल्याला लागण झाले. काय काय लोक बघा हळदीच्या अंगानं कुठं स्मशानभूमी जवळ असेल तर हळदीच्या अंगानं जातात बारा वाजता, तर मित्रांनो तेव्हा ही लागण होऊ शकते. आणि हळदीतल्या अंगातला लवकर भूतबाधा निघत नाही, त्याला योग्य त्या पद्धती वापरून ते काढावं लागतं. एवढं भयंकर त्याचा जाप व त्रास असू शकतो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, काही मी उपाय सांगितला, हा जर उपाय तुम्ही करून पाहिला तर शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. ज्यांनी कुणी गुरु केला असेल किंवा वरीलधारा माणूस असेल त्यांना हा विचारून उपाय करून पाहू शकता मित्रांनो, शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला भेटून जाईल. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, हे करत असताना मनामध्ये श्रद्धा पाहिजे. श्रद्धा असेल तर सर्व आहे मित्रांनो. काही लोक अंधश्रद्धा म्हणून जे काही उतार ठेवलेला असतो ते वळाडून जातात आणि ते उद्याचा दिवस ते बघत पण नाहीत. असे किती तर उदाहरणं तुम्हाला मी सांगू शकतो मित्रांनो. पण कसं असतं, श्रद्धा किंवा अंधश्रद्धा मधला हे फरक आपण जाणून घेतला पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. जर असं काय असेल तर हा उपाय करून बघा, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जर कोणाला काही शंका असेल याच्या व्यतिरिक्त या भूतबाधेविषयी तर मला तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर माझा आहे आणि काय आटे आहेत ते आटे वाचून मला तुम्ही कॉल करू शकता आणि मला तुमचा डाऊट ते काय आहे ते पूर्ण करून मला सांगू शकता. वेळ दिली जाईल स्क्रीनशॉट आल्यानंतर मग काय तुमचा उपाय काय असेल, तुम्हाला लागण झालेलं आहे ते मला सांगू शकता. कौल घेतला जाईल, कौल नंतर काय असेल ते थोडक्यात मोडक्यात तुम्हाला उतारा सांगितला जाईल. पण हा व्हिडिओमध्ये मी उतारा प्रॉपरली सांगितलेला आहे, तो तुम्ही करून पाहू शकता. एकदम रिझल्ट फुल असा रिझल्ट भेटतो मित्रांनो. आम्ही हा उपाय सांगत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. जर कोणाला काही शंका असेल तर बिनधास्तपणे मला कॉल करू शकता, हे मात्र लक्षात ठेवा. नक्की दुसऱ्याच टॉपिकवर कुठल्या तर नवीन आपण टॉपिकवर भेटणार आहोत, त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, इतरांना शेअर करा. ज्ञानानं ज्ञान वाढतं हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. जर काही चुक्या झाल्या असतील तर पदरात घ्यावे हे मात्र लक्षात ठेवा. आणि नवीन व्हिडिओवर नक्की आपण भेटूया. कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगलं, मांढरच्या काळूबाईच्या नावानं चांगलं लिहायला मात्र विसरू नका. जर तुम्ही कुठल्याही देवांची भक्ती करत असाल तर उद्या उद्या लिहायला मात्र विसरू नका आणि चांगलं लिहायला पण मात्र विसरू नका. आणि जर तुम्हाला कुठल्याही मनामध्ये शंका असेल तर कमेंट करायचं विसरू नका. त्या कमेंटवर व्हिडिओ बनवला जाईल आणि खऱ्या माहितीवर व्हिडिओ बनवला जाईल, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा एकदा नक्की नवीन टॉपिकवर नक्की भेटूया. धन्यवाद.